नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. ज्या मित्रांना शिक्षक भरती व्हायचं आहे किंवा शिक्षक होण्याचं स्वप्न आहे त्यांच्यासाठी अतिशय गुड न्यूज आहे आणि ही एक मोठी संधी या विद्यार्थ्यांना आहे ज्या विद्यार्थ्यांना शिक्षक म्हणून रुजू व्हायचं आहे. आणि मित्रांनो, ही भरती जास्त काळ लांब नाही, याची तारीख सुद्धा या ठिकाणी आलेली आहे आणि त्याच्याबद्दलची पात्रता काय आहे ती सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत ते शेअर करा. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की आर्मी वेलफेअर एज्युकेशन सोसायटी मार्फत जे काही विविध कंटोन्मेंट बोर्ड आहेत आर्मीचे, त्यांच्या मार्फत बघा या ठिकाणी दिसत असेल एकशे चाळीस, बघा एकशे चाळीस या ठिकाणी आर्मी स्कूल आहेत आणि या एकशे चाळीस आर्मी स्कूलमध्ये बघा एकशे चाळीस आर्मी पब्लिक स्कूल मध्ये या ठिकाणी शिक्षक पदाची भरती होणार आहे. आणि त्याची जी स्क्रीनिंग टेस्ट आहे म्हणजे ऑनलाईन परीक्षा जी आहे ती परीक्षा या ठिकाणी वीस, एकवीस, बावीस, तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. म्हणजे मित्रांनो, पुढच्या महिन्यातल्या वीस तारखेपासून ही जी परीक्षा आहे ही परीक्षा सुरू होणार आहे. त्यानंतर बघा याच्यामध्ये काय असणार आहे, तर सध्या आपली जी शिक्षक भरती सुरू आहे त्या पद्धतीनेच या ठिकाणी पेपर असणार आहे. आणि त्यानंतर बघा, शिक्षक निवड प्रक्रियेत जेव्हा इंटरव्ह्यू, अध्यापन कौशल्य मूल्यमापन चाचणीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात येईल तेव्हा शाळा निहाय रिक्त पदांचा तपशील जाहीर केला जाईल. म्हणजे शाळा निहाय जागा किती आहेत हे एक तपशील त्यामध्ये जाहीर केला जाणार आहे. आणि त्याचबरोबर आपली जशी शिक्षक भरती आहे त्याच पद्धतीनं ऑनलाईन एक्झाम होणार आहे आणि ऑनलाईन एक्झाम झाल्यानंतर त्यामध्ये काय राहणार आहे तर मुलाखत सुद्धा राहणार आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे सध्याची जी आपली प्रोसेस आहे त्या पद्धतीनेच प्रोसेस या ठिकाणी राहणार आहे. आता कुठं कुठं आपल्या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी हे स्कूल आहे तर इथं तुम्हाला दिसत असेल दहा ठिकाणी हे आर्मी स्कूल आहे. त्याच्यामध्ये पहिला आहे पुणे, खडकी, दिघी, देहू, त्यानंतर खडकवासला, देवळाली, मुंबई, अहमदनगर, कामठी. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी कंटोन्मेंट बोर्ड आहे त्या त्या ठिकाणी ही भरती होणार आहे. त्यामुळे एक मोठी संधी तुम्हाला आहे. आणि त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या पोस्ट असणार आहेत बघा, या ठिकाणी एक आहे पोस्ट ग्रॅज्युएट टीचर, त्यानंतर trade graduate trained graduate graduate teacher, त्यानंतर बघा प्रायमरी टीचर आहे. आणि याची जी पात्रता आहे ती पात्रता काय दिलेली आहे बघा, इथे जर तुम्ही बघितलं पोस्ट ग्रॅज्युएट टीचरसाठी तर तुम्हाला किमान पन्नास टक्के गुणासह संबंधित विषयातील पदव्युत्तर पदवी पाहिजे.
आणि तुम्ही बी एड उत्तीर्ण पाहिजे. म्हणजे दोन्ही पात्रता तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. एक म्हणजे पदव्युत्तर पदवी तुमच्याकडे ती पन्नास टक्के गुणांचं पाहिजे आणि दुसरी गोष्ट तुम्ही बी एड उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्यानंतर बघा, ट्रेंड ग्रॅज्युएट टीचरसाठी तशाच पद्धतीची पात्रता आहे. पन्नास टक्के गुणांसह संबंधित विषयातील पदवी आणि बी एड उत्तीर्ण, म्हणजे इथं तुम्हाला पदवी पाहिजे आहे. जर तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएट टीचरसाठी बघितलं तर पदव्युत्तर पदवी पाहिजे, परंतु ट्रेंड ग्रॅज्युएट टीचरसाठी फक्त पदवी आणि बी एड दोन्ही असणं आवश्यक आहे. त्यानंतर प्रायमरी टीचर बघा, प्राथमिक शिक्षक म्हणून पन्नास टक्के गुणांसह पदवी आणि बी एड किंवा एलिमेंटरी एज्युकेशन मधील दोन वर्षांचा डिप्लोमा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्यानंतर बघा, पात्रता परीक्षा National Council of Teachers Education मान्यता प्राप्त संस्थेमधून प्राप्त केलेली असावी. म्हणजे मान्यता प्राप्त संस्थेमधूनच तुम्ही या ठिकाणी बी एड केलेलं असणं आवश्यक आहे. त्यानंतर बघा, पदवीला पन्नास टक्केपेक्षा कमी गुण मिळालेले पदव्युत्तर पदवीधारक, ज्यांना पदव्युत्तर पदवीला सरासरी पन्नास टक्केपेक्षा किंवा अधिक गुण मिळाले असतील असे उमेदवार टी जी टी आणि पी आर टी साठी अर्ज करण्यास पात्र आहेत. म्हणजे तुम्हाला प्रायमरी टीचरसाठी किंवा ट्रेंड टीचरसाठी जर का भरती व्हायचं असेल तर त्यामध्ये तुम्हाला पदव्युत्तर पदवीसाठी पन्नास टक्के मार्क किंवा त्याच्यापेक्षा कमी असतील तरी चालू शकते. परंतु तुम्हाला पोस्ट ग्रॅज्युएट टीचर्ससाठी मात्र काय असणार आहे की पदव्युत्तर पदवीसाठी पन्नास टक्के असणं आवश्यक आहे. त्यानंतर बघा, वय मर्यादा दिलेली आहे चाळीस वर्षापर्यंत आणि गेल्या दहा वर्षात पाच वर्षापेक्षा जास्त अनुभव असलेले उमेदवार चाळीस ते पंचावन्न वर्षापर्यंत. म्हणजे या ठिकाणी नियुक्तीच्या वर्षी पेपर दिल्यानंतर तुमची नियुक्ती झाली तर तिथं चाळीस वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक आहे. म्हणजे चाळीस वर्षाच्या जर वरती असेल तर तिथं तुमचा विचार केला जाणार नाही. आणि दहा वर्षात पाच वर्षापेक्षा जास्त अनुभव असलेले उमेदवार चाळीस ते पंचावन्न वर्षापर्यंत त्यांना काय करता येईल, या ठिकाणी त्यांचा विचार केला जाईल. त्यानंतर निवड पद्धत कशी असणार आहे बघा, वस्तुनिष्ठ ऑनलाईन म्हणजे ऑनलाईन परीक्षा ही दोनशे मार्कांची असणार आहे. त्यानंतर तुमचा इंटरव्ह्यू होणार आहे आणि मग तुमची निवड होणार आहे. निवड प्रक्रियेसंबंधी काही तक्रार असल्यास ती संबंधित कमांडचे मुख्यालयातील चेअरमन, बोर्ड ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन यांच्याकडे करायचे आहे. म्हणजे तुम्हाला जर का काही तक्रार वाटली या संदर्भामध्ये निवड प्रक्रियेमध्ये तर त्याची तक्रार तुम्ही तिथे करायची आहे. आता ऑनलाईन मॉक टेस्ट एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून रजिस्ट्रेशन पोर्टल इथे तुम्हाला ही वेबसाईट दिलेली आहे, या वेबसाईटवरती उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आणि स्क्रीनिंग टेस्टसाठी म्हणजे ऑनलाईन परीक्षेसाठी या पोर्टलवर हे जी तुम्हाला इथं वेबसाईट दिलेलं आहे या वेबसाईट जाऊन सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस संध्याकाळी पाच वाजेपर्यंत करता येईल. म्हणजे सोळा ऑगस्ट पर्यंत तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आले तर इथे त्यांनी हेल्पलाईन नंबर सुद्धा दिलेला आहे, या हेल्पलाईन नंबरला कॉल करून तुम्ही जी काही माहिती आहे ती माहिती घेऊ शकता किंवा या ठिकाणी ईमेल I D दिलेला आहे, या ईमेल I D वरती सुद्धा या ठिकाणी तुम्ही तुमचा जो काही प्रश्न आहे तो प्रश्न सांगून तुम्ही त्या ठिकाणी माहिती घेऊ शकता. त्यानंतर बघा, निवड प्रक्रियेच्या स्टेज दोन व स्टेज तीन मधील शंका समाधानासाठी यांच्याशी संपर्क साधा. इथे जो खाली पत्ता दिलेला आहे या पत्त्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, जर का निवड प्रक्रियेच्या संदर्भामध्ये काही शंका असतील तर त्या तुम्ही शंकेचे निरसन करून घेऊ शकता. तर मित्रांनो, ही एक मोठी संधी आहे. टेट थ्रीच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला शिक्षक भरती व्हायचं आहे, परंतु या हे जे काही कंटोन्मेंट बोर्ड आहेत म्हणजे शक्यतो पुणे जिल्ह्याच्या आसपासचे जे काही विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी या ठिकाणी पुणे म्हणा किंवा देवळाली नाशिक आहे, अहमदनगर, कामठी नागपूर वगैरे इथं कंटोन्मेंट बोर्डाच्या आसपास असणारे विद्यार्थी या परीक्षेसाठी अप्लाय करू शकतात. त्यांना एक मोठी संधी या ठिकाणी असणार आहे. त्यामुळं जे विद्यार्थ्यांना वाटत असेल की आपण ही पात्रता धारण केलेली आहे आणि आपण यामध्ये बसू शकतो, तर त्याने निश्चितपणे फॉर्म भरा. ही प्रोसेस लवकरात लवकर होणार आहे आणि लवकरात लवकर तुम्ही या ठिकाणी शिक्षक होऊ शकता आणि शिक्षक म्हणून त्या ठिकाणी रुजू होऊ शकता. मित्रांनो, याला पगार सुद्धा भरपूर आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, कारण आर्मी पब्लिक स्कूलमधल्या शिक्षकांना भरपूर पगार आहे, भरपूर सुखसुविधा आहेत आणि त्यामुळं तिथं जाऊन तुम्ही आपली सेवा आणि एक तुम्हाला भाग्य लाभेल, म्हणजे देशासाठी जे काही आपण करणार आहे तसंही आपण शिक्षक म्हणून आपला मोलाचा वाटा आहेच या देशाची भावी पिढी घडवण्यामध्ये, पण तरी सुद्धा आर्मी पब्लिक स्कूलमध्ये शिक्षण देऊन तुम्ही एक देशसेवेचा वाटा या ठिकाणी उचलू शकता. आणि आसपासचे जे काही विद्यार्थी असतील या कंटोन्मेंट बोर्डाच्या, तर त्यांनी निश्चितपणे फॉर्म भरायचा आहे. तुम्हाला शिक्षक होण्याची संधी आहे. जर तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर निश्चित तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला सांगू शकता. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या पर्यंत शेअर करा, जेणेकरून एखादा गरजू विद्यार्थी असेल ज्याला खरंच नोकरीची गरज आहे, जो अभ्यास करत आहे त्याच्यासाठी. त्यामुळे हा व्हिडिओ सर्व विद्यार्थ्यांच्या पर्यंत तुम्ही शेअर करा, लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.